नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रदान करत असताना संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार बारा व शासन निर्णय दिनांक दहा जून दोन हजार बावीसमधील तरतुदीसोबतच खालील बाबींची तपासणी करणे आवश्यक असणार आहे. यामध्ये प्रशासकीय नोंदीमध्ये संबंधित कर्मचाऱ्याच्या नियुक्तीसंदर्भात संस्थेचा ठराव, नियुक्ती आदेश आणि प्रत्यक्ष रुजू झाल्याचा अहवाल तपासणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर उपस्थिती व नोंदवह्यामध्ये संबंधित कर्मचाऱ्याच्या शाळेचा प्रत्यक्ष हजेरीपट आणि संस्थेच्या तसेच कार्यालयाच्या आवक जावक नोंदवहीतील नोंदीची पुनश्च पडताळणी करणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर नियम सुसंगतामध्ये सदर भरती प्रचलित कार्यपद्धती आणि वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन आदेशानुसारच आहे की नाही याची खात्री करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर दखलपात्र गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे प्रत्येक व्यक्ती तसेच संस्था यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार फौजदारी कार्यवाही होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता प्रकरणी अनियमितता करणाऱ्या संबंधित खाजगी व्यवस्थापन तसेच व्यक्तीवर बनावट कागदपत्रे तयार तसेच सादर केल्याप्रकरणी दखलपात्र गुन्ह्यात सहभागी असल्याचे सुसंस्कृत दर्शनी निष्पन्न होत असल्यास भारतीय न्यायसंहिता व इतर अनुषंगिक कायद्यानुसार कार्यवाही करावी असे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहे..